फक्त बदाम आणि अक्रोड वापरून केलेले लाडू. अर्धा किलो बदाम, पाव किलो अक्रोड, वेलचीची पूड आणि स्टीविया. आता आपण एक काम करूया, हे बदाम आणि अक्रोड वेगळे वेगळे मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया. बदाम चांगले खरपूस भाजले. आता बदाम काढून घेऊया आणि अक्रोड भाजूया. अक्रोड पण मस्त भाजले, अक्रोड पण काढून घेऊया. बदाम गार झालेत. आता आपण बदाम मिक्सरमधून काढून घेऊ थोडे थोडे करून. बदाम मिक्सरमधून काढून घेतलेत आपण. अक्रोडला चांगले तेल सुटले आहे मस्त. आता अक्रोडची पूड आणि बदामची पूड एकत्र करूया. वेलचीची पूड, स्टीविया घालूया आणि सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. अक्रोडला चांगलं तेल सुटल्यामुळे ह्याला वेगळं तूप घालायची गरज नाही आहे, नुसतं बदाम आणि अक्रोडचे लाडू होतात. हम्म, आता आपण लाडू बांधू शकतो याचे. आपले टेस्टी एकदम यमी यमी बदाम अक्रोडचे लाडू तयार आहेत.